नमस्कार, आज आपण बनवून घेणार आहोत ओल्या हरभऱ्याची भाजी, ज्याला आपण हरभऱ्याची पालेभाजी देखील म्हणतो. तर बाजारामध्ये गेले होते आणि आज ताजी ताजी हरभऱ्याची पालेभाजी मिळाली. तर तीच हरभऱ्याची पालेभाजी आज आपण खूप सोप्या पद्धतीने बनवून घेणार आहोत. खूप चविष्ट लागते ही भाजी. तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता. तर तुम्ही पाहिलीच असेल हरभऱ्याची भाजी कशी आहे ती. तर ही आहे हरभऱ्याची भाजी. तर बघा अशा प्रकारे भरपूर आहे ही. एक पाव भाजी घेतली होती मी आणि एक पाव भाजीमध्ये भरपूर अशी ही भाजी बसलेली आहे. तर आता ह्या भाजीला आपण व्यवस्थित निवडून घेणार आहोत, स्वच्छ करून मग दोन वेळा पाण्याने धुवून घेणार आहोत. कारण की ही जी भाजी आहे ही आपण मार्केटमधून आणलेली आहे. मार्केटमध्ये भरपूर सारी धूळ वगैरे असते, त्यामुळे आपल्याला याला स्वच्छ धुवून घेणं गरजेचं आहे. जर ही पालेभाजी आपल्याला शेतामध्ये भेटली असती तर ती आपल्याला अजिबात धुवायची गरज नाही आणि त्या भाजीची मस्त आंबट अशी चव असते. तर आता ह्या भाजीला आपल्याला धुवावं लागेल. तर ही भाजी आहे हरभऱ्याची भाजी. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर ही आहे हरभऱ्याची भाजी. तर मला जितकी भाजी हवी आहे तितकी मी काढून घेतलेली आहे आणि शिल्लक राहिलेली भाजी आपण नंतर बनवणार आहोत. तर भाजी ही आधी निवडून घेणार आहोत आपण. तर अशा प्रकारे या भाजीचे जे देठ आहेत, कोवळे कोवळे देठ आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे कोवळ्या देठासोबत भाजी देखील कोवळी बाजूला आपण काढून घेणार आहोत, निवडून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि जे निबर देठ आहेत ते आपल्याला बाजूला काढून टाकायचे आहेत, कारण की ही जी कडक झालेले किंवा निबर झालेले हे जे देठ आहेत हे खाताने दाताखाली येतात, त्यामुळे या देठांना आपल्याला बाजूला करणं गरजेचं आहे. तर आता चला झटपट आपण ही भाजी निवडून घेणार आहोत अशा प्रकारे. जर पानं हवी असतील तर अशा प्रकारे आपल्याला ही पानं काढून फक्त पानांची देखील आपण भाजी करू शकतो. तर भाजी बऱ्यापैकी कोवळी आहे, त्यामुळे इथे मी फटाफट कोवळी भाजी खुडून घेत आहे. भाजी व्यवस्थित निवडून झाल्यानंतर या भाजीला अशा प्रकारे आपल्याला झटकून घ्यावं लागतं, कारण की या भाजीमध्ये अळ्या असतात, किडे असतात, त्यामुळे याला अशा प्रकारे झटकावं लागतं. अशा झटकल्यामुळे काय होतं, अळ्या आणि किडे सेपरेट होण्यास मदत होते. तर सात ते आठ वेळा झटकून घ्यायचं आणि मग अलगद वरची भाजी आपल्याला काढून घ्यायची आहे. बऱ्यापैकी झटकून झाल्यानंतर ही भाजी हलक्या हाताने वरवरची उचलायची आणि पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. या भाजीला तुम्ही चिरून देखील घालू शकता, पण आता ही भाजी कोवळी आहे त्यामुळे इथे मी चिरून घेणार नाही. बरेच जण म्हणतात की या भाजीला धुवून करायची नसते, कारण की त्याचा आंबटपणा निघून जातो. बरोबर आहे, पण आपण ही भाजी मार्केटमधून आणली होती आणि आपल्याला माहीतच आहे की मार्केटमध्ये भरपूर धूळ असते, गाड्यांची ये-जा असते आणि हीच धूळ या भाजीवरती बसलेली असते, त्यामुळे आपल्याला ही भाजी धुणं खूप गरजेचं आहे. तर पुन्हा शिल्लक राहिलेली भाजी मी अशाच प्रकारे झटकून घेत आहे आणि वरवरची भाजी पुन्हा आपल्याला पाण्यात घालून घ्यायची. दोनदा ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी व्यवस्थित दोनदा पाण्याने आपण धुवून घेणार आहोत आणि धुवून घेतलेली भाजी आपल्याला हिला चाळणीमध्ये काढून निथळत ठेवून घ्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्रा जे जे पाणी आहे ते निघून जाईल.
सर्व भाजी काढून घेतलेली आहे. याला आता आपण फोडणी देऊन घेणार आहोत. तर गॅसवर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे. तर यामध्ये जवळपास एक ते दीड चमचा तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण लसूण घालून घेणार आहोत. लसूण आणि कांद्याची फोडणी तयार करून घेणार आहोत. तेल छान गरम झालं की यामध्ये मी थोडासा बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा छान आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. लगेचच मी यामध्ये बारीक ठेचलेला लसूण आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेत आहे. तर हिरव्या मिरचीचा वापर मी जवळपास दोन ते तीन चिरून घेतलेले आहेत आणि सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या घालून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व तीनही जिन्नस आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हलकासा रंग बदलला की आपल्याला चिरून घेतलेली किंवा निवडून घेतलेली ही जी भाजी आहे या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटे परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये धुवून ठेवलेली जी भाजी आहे ती आपण यामध्ये घालून घेऊया. तर जवळपास सर्व भाजी मी यामध्ये घालून घेतलेली आहे. या भाजीला आपल्याला थोडंसं तेलावरती परतून घ्यायचं आहे. भाजी ही दिसायला भरपूर दिसते पण बनवून झाली की ही भाजी फारच कमी होते. तर एक ते दोन मिनिटांसाठी या भाजीला आपण तेलावर परतून घेतल्यानंतरच आपल्याला मिठाचा अंदाज येईल आणि त्यानंतरच आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तर या भाजीमध्ये मी डाळीचा वापर न करता आज आपण इथे भरडसर शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करून घेणार आहोत. तर एक ते दोन मिनिटांसाठी परतून झाल्यानंतरच मगच आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत. तर या भाजीमध्ये मी शेंगदाण्याचं कूट जास्त बारीक करून घालत नाही, भरडसर असं दाणेदार शेंगदाण्याचं कूट असलं पाहिजे. तर यामध्ये जवळपास तीन ते चार चमचे इतकं भरून मी शेंगदाण्याचं दाणेदार कूट घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आता याला आपण परतून घेऊया पुन्हा एकदा. ही भाजी परतून झाल्यानंतर या भाजीला आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. भाजी धुतल्यामुळे या भाजीला अगोदरच भरपूर असं पाणी आहे आणि आता ही भाजी आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित शेंगदाणे आणि कांदा लसूण या भाजीमध्ये मिक्स झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून देऊया. गॅस स्लो करून घ्यायचा आहे आणि स्लो गॅसवर झाकण ठेवून या भाजीला आपल्याला शिजू द्यायचं आहे. या भाजीतलं पाणी पटकन आटतं, त्यामुळे या भाजीकडे आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जवळपास चार ते पाच मिनिटांनंतर मंद आचेवरती ही भाजी शिजवून झालेली आहे. झाकण काढून घेऊया आणि पुन्हा एकदा याला आपण मिक्स करून घेऊया. भाजी छान शिजलेली आहे, पाहू शकता थोडीशी तळाला लागत चाललेली आहे, त्यामुळे आपण पटकन याला मिक्स करून घेणार आहोत. तर ही भाजी बनून तयार झालेली आहे. हलकीशी एक वाफ आपण पुन्हा काढून घेणार आहोत आणि तयार झालेली भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. अतिशय टेस्टी ही भाजी आहे. याच सीझनमध्ये ही भाजी मिळते, तर नक्की तुम्ही ही भाजी करून बघा आणि तुम्ही ही भाजी कशा प्रकारे बनवता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.